नमस्कार सर्वांना. तर आज आपण इथे ही भाजी न्यायला आलो आहोत. ही भाजी म्हणजे ही रानभाजी आहे. काही ठिकाणी याला तरोटा बोलतात, काही ठिकाणी टायकुळा किंवा टाकळ्याची भाजीसुद्धा बोलतात. तीच भाजी मी आजच्या व्हिडिओमध्ये बनवून दाखवणार आहे. अगदी साध्या पद्धतीने बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप छान लागते ही भाजी आणि करायला साधी सोपी आहे. तर नक्कीच एकदा तरी ही भाजी बनवून खायला पाहिजे सर्वांनी. आणि पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये ही भाजी उगवते बघा. तर ही आपण तोडून घेणार आहोत आणि घरी जाऊन बनवणार आहोत. तर आमच्या घरापासून जवळच हे ठिकाण आहे. इथे अशी छान मोकळी जागा आहे आणि त्यामध्ये ही भाजी उगवलेली आहे. तर आता मला जेवढी बनवायची आहे तेवढी मी घेतली आहे. समोर माझा मुलगा उभा आहे बघा. तर चला आपण ही भाजी घरी जाऊन बनवूया आणि मस्त खाऊयात. तर बघा ही भाजी टाकळ्याची जी भाजी आहे ती मी घेऊन आले आहे आणि ती कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर सर्वात आधी भाजी निवडून घ्यायची, म्हणजे फक्त ह्याचे पानं पानच घ्यायचे आहेत. निवडून झाली की आपण ही धुवून घेणार आहोत आणि नंतर फोडणी देणार आहोत या भाजीला. अतिशय चविष्ट अशी ही भाजी आहे. तर ही धुवून घेते मी आधी. तर ही भाजी मी स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. पाणी सर्व काढून घ्यायचं यामधलं. आपण ही भाजी बारीक चिरून घेणार आहोत आता. अगदी साधी सोपी पद्धत आहे भाजी बनवण्याची. कोणी याला शिजवून घेतात आधी, नंतर फोडणी देतात. ही सुद्धा आपल्याला पावसाळ्यामध्येच जास्त प्रमाणात मिळते. तर अशी बारीक बारीक चिरून घेतली आहे. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये तेल टाकलं आहे गरम करण्यासाठी. तेल थोडंसं गरम झालं की मग आपण हिरवी मिरची, कांदा, लसूण टाकणार आहोत.
तर आता इथे मी हा जो बारीक चिरून घेतलेला लसूण आहे तो टाकते. 2 हिरव्या मिरच्या टाकते. मिरचीला चीर देऊन घ्यायची आहे मध्ये, नाहीतर मग ती तेलामध्ये उडते बघा. कांदा टाकून घ्यायचा बारीक चिरलेला. थोडंसं परतून घ्यायचं आहे हे. थोडंसं मीठ टाकणार आहोत आपण यामध्येच आणि लगेचच ही जी भाजी आपण चिरून घेतली आहे ती टाकायची. या भाजीमध्ये तुम्ही खोलेलं नारळसुद्धा टाकू शकता. आता या भाजीवरती आपण झाकून ठेवणार आहोत आणि 2-3 मिनटं भाजी शिजून घेणार आहोत. तर आता 2-3 मिनिटाच्या नंतर बघायचं आहे, आपली भाजी छान तयार झाली. इथे गॅस बंद करायचा. तर ही तरुटा किंवा टाकळ्याची किंवा मग टायकुळासुद्धा बोलतात या भाजीला, मस्त लागते. नक्की एकदा करून बघा. पावसाळी रानभाजी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा चविष्ट रेसिपीसह.